प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही के पी क्रिकेट ऍकॅडमीच्या वतीनं दिनांक बारा एप्रिल ते बारा जून दरम्यान उन्हाळी क्रिकेट प्रशिक्षण शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे.
सोलापुरातील हरिभाई देवकरण प्रशालेच्या भव्य क्रीडांगणावर सकाळी साडेसहा ते नऊ आणि दुपारी चार ते सायंकाळी सात या वेळेतच या शिबिराचं आयोजन करण्यात आलं असून यामध्ये मुलांचा सर यामध्ये मुलांच्या सर्वांगीण विकासाचा विचार करून त्यांची शारीरिक क्षमता वाढवण्याबरोबरच तंत्रशुद्ध फलंदाजी, गोलंदाजी, यष्टीरक्षण आणि क्षेत्ररक्षणाची संपूर्ण तयारी करून घेण्यात येणार आहे. मुलामुलींना क्रिकेटशिवाय अंपायरिंग करणं, स्कोरिंग करणं, आहाराविषयी नेमकी घ्यावयाची काळजी याविषयी सखोल मार्गदर्शन, एकाच वेळी तीन ठिकाणी नेट सराव ही या शिबिराची खास वैशिष्ट्ये राहणार आहेत. शिबिरातील खेळाडूंना स्वतंत्र मैदान असल्याकारणानं भरपूर मॅचेस खेळायला मिळणार आहेत. दररोज फलंदाजी आणि गोलंदाजीच्या सरावाबरोबरच शिबिरातील खेळाडूंसाठी शेवटच्या टप्प्यात के पी चॅम्पियन्स लीग आयोजित करण्यात येऊन यातील उत्कृष्ट खेळाडूंना पारितोषिकं देऊन गौरवण्यात येणार आहे. मुलींसाठी स्वतंत्र महिला कोच राहणार असून शिबिरातील सर्व खेळाडूंना हरिभाई देवकरण प्रशालेचे क्रिकेट प्रशिक्षक प्रकाश कंपल्ली यांचं मार्गदर्शन लाभणार आहे. त्यांना सहकार्य करणारे दहा सहाय्यक प्रशिक्षक असल्यामुळं प्रत्येक खेळाडूकडं वैयक्तिक लक्ष देण्यात येणार आहे. तरी या शिबिराचा जास्तीत जास्त खेळाडूंनी लाभ घ्यावा असं आवाहन अकॅडमीचे चेअरमन हनुमंत मोतीबने यांनी केलं आहे. अधिक माहितीसाठी Prakash Kampalli nine six seven three one five zero nine zero nine, Pramod Chunge eight seven double eight one four three six seven three यांच्याशी संपर्क साधावा असंही आवाहन करण्यात आलं आहे.